नमस्कार, मी Vijaya Waman. भोसरी विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार असलेल्या पैलवानाला चितपट करण्यासाठी उद्धव ठाकरेंना रवी लांडगे यांच्या रूपानं एक ताकदवान प्रतिस्पर्धी मिळाला. यामुळे विधानसभा निवडणुकीत आपला गड शाबूत ठेवण्यासाठी महेश लांडगेंसह भाजप डावपेच आखताना दिसतं. विशेष म्हणजे एकीकडे विरोधकांचे आव्हान असताना दुसरीकडे भाजपचे स्थानिक नेते देखील महेश लांडगेंविरुद्ध शड्डू ठोकण्याच्या तयारीत असल्यानं विद्यमान आमदारांना दोन्ही पातळ्यांवर लढा द्यावा लागणार आहे. त्यातल्या त्यात तिकडून शरद पवार गटामध्ये आलेले अजित गव्हाणे सुद्धा गेम करू शकतात. भोसरी विधानसभा मतदारसंघात भाजपचे माजी नगरसेवक रवी लांडगे यांचं नाव महाविकास आघाडीकडून सर्वाधिक चर्चेत होतं. त्यानुसार त्यांनी नुकताच ठाकरे गटात प्रवेश केल्यामुळे त्यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. रवी लांडगे यांनी 2-2.5 वर्षांपूर्वीच भाजपला रामराम केला. त्यानंतर त्यांनी अद्यापपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षामध्ये प्रवेश केलेला नव्हता. आता ते विधानसभा निवडणूक लढण्यासाठी तीव्र इच्छुक असून त्यांनी भोसरी मतदारसंघात प्रचारालाही सुरुवात केली आहे. तिसरीकडे सुलभा उबाळे या सुद्धा ठाकरे गटाकडून इच्छुक आहेत. भोसरी विधानसभा मतदारसंघात ठाकरेंकडे रवी लांडगे यांच्यासारखा दुसरा तुल्यबळ उमेदवार नाही हे राजकीय वास्तव. या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी अनेक जण इच्छुक असले तरी सुद्धा निवडणुकीच्या शेवटच्या क्षणी हे इच्छुक भाजपला मॅनेज होतील असंही बोललं जातंय. भोसरीत महाविकास आघाडीने रवी लांडगे यांच्याशिवाय अन्य कोणताही उमेदवार दिला तर भाजप सोबत फक्त नुरा कुस्ती पाहायला मिळेल असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतायत. त्यामुळे रवी लांडगे यांच्याकडे महाविकास आघाडीचा हुकमी एक्का म्हणून पाहिलं जाऊ लागलंय. रवी लांडगे हे महाविकास आघाडीतील ठाकरे गटाकडून निवडणूक लढणार असल्याचं जवळपास आता निश्चित मानलं गेलंय. तिसरीकडे सुलभा उबाळे यांचं नाव सुद्धा अग्रस्थानी दिसतंय. सुलभा उबाळे सुद्धा तयारी करतायत. तर भाजपचे आमदार महेश लांडगे यांना एकीकडे रवी लांडगे यांचं तगडं आव्हान निर्माण होत असताना दुसरीकडे पक्षातील काही नाराज त्यांच्या विरोधात चाल खेळण्यास तयारी करतात. आमदार महेश लांडगे हे पक्षापेक्षा स्वतःला मोठं समजतात. त्यांच्याकडून शहरात करण्यात येत असलेल्या जाहिरातबाजीत भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप यांचा फोटो छापला जात नसल्यानं भाजपचे स्थानिक पदाधिकारी नाराज होत आहेत. भाजपमध्ये आमदार मोठा नसून पक्ष मोठा आहे अशी बॅनरबाजी मध्यंतरी झाली होती. आमदार महेश लांडगे यांच्या या कार्यपद्धतीमुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी, ही नाराजी आणखी वाढू नये यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आमदार लांडगे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी अशी थेट मागणी पिंपरी चिंचवड शहर भाजपचे चिटणीस सचिन काळभोर यांनी केली होती. त्यामुळे रवी लांडगेंच्या विरुद्धच्या लढाईत महेश लांडगेंना स्थानिक भाजप पदाधिकारी किती मदत करतील हा देखील प्रश्नच आहे.
आमदारकी मिळाल्यापासून आमदार महेश लांडगे हे पक्ष संघटनेलाच फाट्यावर मारत असल्याचा त्यांच्यावरती पूर्वीपासून आरोप होत गेला. याबाबत पक्षातील अनेक नेत्यांनी राज्यस्तरावर देखील हा विषय वेळोवेळी मांडलाय, परंतु त्यांच्यावर कारवाई होत नसल्यानं पदाधिकाऱ्यांमध्ये असंतोष आहे. आमदार लांडगे यांना स्वतःची ताकद म्हणजेच पक्षाची ताकद वाटते. ते पक्षामुळे निवडून आले आहेत याचा विसर कदाचित त्यांना पडला आहे. आमदार लांडगे यांच्या अशा या कारभारामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्येच प्रचंड नाराजी आहे, ती दिवसेंदिवस वाढून येते. विधानसभा निवडणुकीत या नाराजीचा स्फोट झाल्यास त्याचे परिणाम पक्षाला भोगावे लागू शकतात. मध्यंतरी भोसरी विधानसभा मतदारसंघात कोट्यावधी रुपये खर्च करून नागरिकांना आखाड पार्टी देण्याच्या संस्कृतीलाही भाजप नेते सचिन काळभोर यांनी विरोध केला होता. याच मुद्द्यावरती सुलभा उबाळे या सुद्धा बोलल्या होत्या. या आखाड पार्टीवर भ्रष्टाचारातून कमवलेला पैसा खर्च केला जात असल्यानं त्याची ईडी मार्फत चौकशी करण्याची मागणी देखील सुलभा उबाळे यांनी केली होती. त्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. तेव्हापासून महेश लांडगेंवरील आरोपांच्या मालिका सुरूच असल्यानं पक्षात आणि जनतेतही त्यांच्याबद्दल तीव्र नाराजी आहे. दुसरीकडे काही राजकीय जाणकारांच्या मते शिवसेना ठाकरे गटाची स्वतःची अशी 50,000 मते आजही कायम भोसरी मतदारसंघात राखीव आहेत. त्यात महाआघाडीची मते एकत्र केल्यास आमदार महेश लांडगे यांचा पराभव अटळ असल्याचंही सांगण्यात येतंय. त्यामुळे महेश लांडगे हा चक्रव्यूह कसा मोडीत काढतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर तिसरीकडे त्यांच्या विरोधामध्ये अजित गव्हाणे यांनीही कंबर कसली आहे. सुलभा उबाळे याही मैदानात आहे. मात्र या तिघांचंही एकच ठरलंय, रवी लांडगे असो, अजित गव्हाणे असो किंवा मग सुलभा उबाळे असो, महाविकास आघाडीकडून जो मैदानात असेल ते तिघही त्याचंच काम करणार आहेत किंवा ते एकी दाखवतील, मात्र महेश लांडगेंचा पराभव करतील. परंतु हे झालं विरोधकांचं. या व्यतिरिक्त जनमानसांचा जर कौल बघितला तर आमची सिरीज येते, आमदार कामाचा आहे का? लवकरच ही सिरीज भोसरीमध्ये पोहोचते. त्यामध्ये महेश लांडगे किती कामाचे आमदार आहेत हे तर समोर येईलच आणि पक्षापेक्षा व्यक्तिश्रेष्ठीत कसं म्हणजे व्यक्तिकेंद्रित त्यांनी जे राजकारण केलंय त्याची सुद्धा पोलखोल होऊ शकते. बाकी काय, काम केलं असतील तर पास होतील, काम नसेल केलं तर नापास दिसतील. याबाबत तुमचं काय मत आहे? जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.